बघा, ए एक काम 20 तर बी तेच काम 30 दिवसात पूर्ण करतो. दोघांनी काम सुरू केल्यावर काम पूर्ण होण्याच्या 5 दिवस आधी ए काम सोडून गेला तर उर्वरित काम किती दिवसात पूर्ण होईल? प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो? ए ते काम 20 दिवसात करतो, मात्र हा ए काम पूर्ण होण्याच्या 5 दिवस आधी काम सोडून गेला. इथं गुणिला स्वरूपात बी ची काम करण्याची कार्यक्षमता 30, इथं भागीला कार्यक्षमतेची बेरीज आणि इथं असा कंस समोर अधिक 2, अशा पद्धतीची ही मांडणी. ही वजाबाकी 15 लेकरांनो लक्ष द्या. इथं गुणिला 30 भागीला ही बेरीज 50, आता कंसाबाहेर अधिक 2, इथं 5 तिरी 15, 5 10 50, 10 तिरी 30, म्हणजे 3 गुणिला 3 कंसाबाहेर अधिक 2, 3 तिरी 9 अधिक 2 अर्थात 11 दिवस. हे या प्रश्नाचं उत्तर. मात्र पर्यायामध्ये हे उत्तर दर्शवलेलं नाही. उर्वरित काम किती दिवसात पूर्ण होईल? उर्वरित काम 11 दिवसात पूर्ण होईल. 11 दिवसात पूर्ण होईल हे या प्रश्नाचं उत्तर पर्यायामध्ये दर्शवलेलं नाही. म्हणून प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर काय तर पर्याय क्रमांक डी. ओके. काळ काम वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.